नमस्कार. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. उन्हाळा सुरू झाला की चाहूल लागते ती माठाची व रांजणीची. गार पाणी प्यायला खूप छान वाटतं, जे आरोग्यासाठी चांगलंही आहे. शाळेतील पाण्याच्या टाक्यामधील पाणी उन्हामुळं गरम व्हायचं. पाणी फिल्टर केलं तरी पाणी गरम लागत असल्यामुळं मुलं जास्त प्रमाणाने पाणी पित नव्हती, त्यामुळं शरीराचं डिहायड्रेशन व्हायला सुरुवात झाली. म्हणून शाळेसाठी 40-40 लिटरच्या दोन रांजण्या विकत आणल्या. त्या व्यवस्थित धुवून विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये फिल्टर केलेलं पाणी ओतून पाणी ठेवण्याची सोय केली. आता चिमुरडे दिवसातून अगदी पाच पाच सहा सहा वेळा पोट भरून पाणी पितात. थंड पाणी पिल्यानंतर तृप्तीचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत आहे. लेकरांची काळजी आपण नाही घ्यायची तर कोणी घ्यायची? लेकरांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी कायमस्वरूपी शाळा, शिक्षक, समाज व पालक यांनी पुरवायला हव्यात. यातच खरा आनंद आहे. खूप खूप धन्यवाद.